पण जेव्हा प्रश्न आपल्या जीवाचा येतो त्यावेळी सगळ्यांनी लक्ष ठेवा. रस्त्यावरती फक्त आपण दुसऱ्या गाड्यांना पाहत नसतो, इतर सुद्धा गाड्या असतात, रस्त्यावरती चालणारे लोक असतात, टू व्हीलर असतात, फोर व्हीलर असतात, ट्रॅक्टर ट्रॉली असतात, मोठे मोठे ट्रक असतात. तर ज्यावेळी आपण रस्त्यावरती जात असतो त्यावेळी फक्त आपण स्वतः त्या रस्त्याचे हे नसतो, युजर नसतो, ठीक आहे. तर रस्त्यावरती ज्यावेळी जाणार असतो त्यावेळी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात. रस्त्यावरती जे जेवढे सगळे लोक असतील त्यांची जी काही सुरक्षितता असेल ती त्यांनी सर्वात प्रथम सर्वांनी आपल्या पद्धतीने कशी स्वतःच्या पर्यंत करता येईल ती करायची असते. असं नको व्हायला की आपल्यामुळे एखादा जर जीव गेला तर तो परत आणता येत नाही. निसर्गाने दिलेली एक मोठी देण आहे, तो म्हणजे काय, एक मनुष्य आहे आणि मनुष्याचा जीव हा भरपूर मौल्यवान आहे. आता स्त्रियांना भरपूर इथल्या आपल्या मंडपामध्ये संख्या सगळ्यात जास्त स्त्रियांची आहे. नऊ महिने आपल्या पोटामध्ये एखाद्या मुलाला ठेवून ज्यावेळी ह्या आयुष्यामध्ये त्यांचा जन्म देतात, अठरा वर्षापर्यंत त्याची आपण चांगल्या पद्धतीने काळजी घेतो आणि ज्यावेळी तो मुलगा किंवा मुलगी मोठी झाल्यानंतर त्याच्या हातामध्ये एखादं वाहन देत होतो, तर ते वाहन देण्याच्या वेळी त्या आपल्या पाल्याला असेल, आपल्या मुलाला असेल, आपल्या जवळच्या लोकांना काय असेल, त्या वाहनाची जी काही जबाबदारी असेल रस्त्यावरती चालवताना ती नक्की त्यांना सांगा. कारण ज्यावेळी रस्त्यावरती आपण जात असतो एखादं वाहन घेऊन तर आपल्या शिवाय इतरही लोक असतात आणि आपल्या चुकीमुळे एखाद्याचा जर जीव जात असेल तर यापेक्षा मोठं पाप या जगात कोणतं नाहीये. कारण एखाद्याचा जीव जात असेल तर तो आपण परत आणू शकत नाहीये, ठीक आहे. रस्त्यावरती अपघात हे कशा पद्धतीचे असतात, दोन वाहनामध्ये असतात किंवा एखादं वाहन एखाद्या झाडावर जाऊन धडकतं, एखाद्या कशावरती स्टेशनरी वस्तूवरती जाऊन धडकतं. तर त्यावेळी काय चुका झालेल्या असतात, तर त्या चुकांमध्ये त्या वाहनाची नव्याण्णव टक्के चूक नसते. ही चूक असते तर ती कोणाची असते, वाहन चालवणाऱ्याची असते. आता ज्यावेळी ही मुलं किंवा वयात आल्यानंतर ज्यावेळी आपण त्यांच्या हातामध्ये वाहन देत असतो त्यावेळी त्यांना त्याची जबाबदारी माहीत नसते आणि अशी जबाबदारी माहीत नसताना जर ते एखादं वाहन रस्त्यावरून नेत असतात अतिवेगानं तर ते एखाद्या मिसाईल सारखं, हे मिसाईल कुठेही जाऊन फुटू शकतं आणि आपल्यासोबत त्या स्वतःसोबत इतरांचा सुद्धा जीव जाऊ शकतो. तर त्यामुळे ज्यावेळी ज्यावेळी तुम्ही रस्त्यावरती जाताल त्यावेळी एवढा विचार करा की आपल्यामुळे दुसऱ्याला नुकसान झालं नाही पाहिजे.
आपल्या स्वतःची जबाबदारी आपल्याला स्वतःलाच करायची आहे. आणि ह्या जर दोन गोष्टी जर आपण लक्षात ठेवून जर एखादं वाहन चालवलं किंवा रस्त्यावरती वावरत असू आणि अशा वेळी जर तुम्ही त्या पद्धतीने जर रस्त्यावरती वावरत वावरत असाल तर तुम्ही स्वतःला सुद्धा सुरक्षित करताय आणि समोरच्याला सुद्धा सुरक्षित करताय. त्यामुळं ज्यावेळी तुम्ही रस्त्यावरती येता त्यावेळी या, या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. आता ऊसाचा सीझन चालू झालेला आहे. आम्ही ज्यावेळी रस्त्यावर ह्या ठिकाणी येत होतो त्यावेळी जवळपास एक चाळीस ते पंचेचाळीस ट्रॅक्टर ट्रॉली आम्हाला भरलेल्या अवस्थेत आणि काही मोकळ्या करून निघालेल्या अवस्थेत होत्या. साधारणतः ह्या ट्रॅक्टर ट्रॉली संध्याकाळच्या वेळेत निघतात. ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागे कोणतीही लाईट नसते, त्यामुळे शंभर मीटर दोनशे मीटर अंधारामध्ये एखादं जर वाहन मागून येत असेल तर त्या समोरच्याला ते दिसत नाहीये. तर आमचं सर्वांना, तुमच्या घरातल्यांना जे ट्रॅक्टर ट्रॉलीला किंवा ऊस ऊस देत असतात त्यांना एक विनंती आहे कळकळीची की ज्यावेळी ते ट्रॅक्टर ट्रॉली रस्त्यावरती नेणार आहे त्यावेळी शेवटच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला ॲटलिस्ट रिफ्लेक्टर टेप असतं की जे त्याच्यावरती लाईट पडल्यानंतर ते चमकतं आणि मागून येणाऱ्या गाडीला काय दिसतं, समोर काहीतरी आहे वाहन, आणि तो आपला वेग कमी करतो किंवा साईडनी जाण्याचा प्रयत्न करतो. आत्ताच मागच्या महिन्यामध्ये वसमत रोडला एक भयानक ऍक्सिडेंट झाला. वसमत रोडवरती तिघेजण एका बाईकवरती चाललेले, ते तिघेजण एकाच ह्याच्यामधले होते, कुटुंबातले होते. एक आई आणि आई वडील आणि मुलगा असे तिघेजण बसलेले होते. रस्त्यावरती तो त्याच्या बाजूने नियमाने चाललेला, कदाचित त्याचं स्पीड जास्त असेल आणि अशा वेळी काय झालं, अंधारामध्ये ज्यावेळी ट्रॅक्टर ट्रॉली एखाद्या आतल्या रोडवरून मेन रोडवरती येत होती त्यावेळी त्याने लक्ष नाही दिलं आणि लक्ष न देता त्यांनी काय केलं, डायरेक्ट ट्रॅक्टर ट्रॉली काय केली, आपल्या मेन रोडवरती आणली. जे काही मागून जे टू व्हीलर वाले होते तिघ जण, त्यांना ते काही दिसलं नाही आणि जोपर्यंत जवळ घेऊन त्यांना सुचेल त्याच्या अगोदरच त्यांचा मृत्यू पण झाला. मग ह्या गोष्टी अशा असतात की ज्यामध्ये आपल्याला चूक सुधारण्याची काय नसते, संधी नसते. तर ह्या ह्या गोष्टी आपल्या कुणासोबतही जवळच्या लोकांसोबत होऊ शकतात, कारण जोपर्यंत आपल्या जवळच्या सोबत अशा गोष्टी होत नाहीत तोपर्यंत त्या कुटुंबाला त्याची हळहळ कळत नाही. आणि माझ्या इथे उपस्थित असलेल्या जे काही तरुण वर्ग आहे, हे तरुण वर्ग आता भारतासाठी विकस विकसनशील देशापासून विकसित करण्यासाठी जी काही त्यांची जी योगदान असेल ते खूप महत्त्व असेल. आणि जर अशीच पिढी जर ह्यामध्ये जर अशा ऍक्सिडेंटमध्ये जर जात असेल तर आपलं भारताचं भविष्य नक्कीच काहीतरी कुठेतरी कमी पडू शकतं. कारण आपण ज्यांना एवढ्या एवढ्या वर्षी अठरा एकोणीस वर्षापर्यंत आपल्या हाताच्या फोडाप्रमाणे जपलेलं असतं, तर त्यांची असा त्यांचा जीव असा चुकीच्या पद्धतीने किंवा अशा चुकीच्या अपघातामध्ये जाऊ नये अशी आमची तरी इच्छा आहे, तुमची पण तीच असणार आहे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही तुमच्या घरातल्यांना, तुमच्या जे काही जवळचे लोक आहेत, शेजारी असतील त्यांना नक्की सांगा, कारण निसर्गानं आपल्याला जीव हा एकदाच दिलेला असतो.
तो परत आपल्याला रिव्हर्स करता येत नाही. बाकीच्या चुका असतील तर त्याच्यावरती काही ना काहीतरी सोल्युशन निघू शकतं, पण अशा गोष्टीमध्ये अपघातामध्ये जर नाहक बळी जात असेल तर त्या त्यामध्ये जे मोठं पाप आहे ते कुणाला कुणासोबतही घडू नये आणि अशी दुर्दैवी घटना कुणासोबत घडू नये अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. कारण बाकीच्या सगळ्या गोष्टी भेटू शकतात. आमचे जे एक सिनियर आहेत त्यांनी आम्हाला एक बोलता बोलता सांगितलेलं आहे की ईश्वराने ज्या काही गरजेच्या वस्तू आहेत त्या काय दिल्या, फ्रीमध्ये दिल्या आहेत. जसं काय असेल आपला श्वास असेल त्यासाठी काय लागतो, हवा लागते, ती काय फ्रीमध्ये आहे. पण या बाकीच्या चायनीजच्या ज्या वस्तू आहेत, टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, जे